लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या आचारसंहितेबाबत सहाय्यक निवडणूक अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी काटोल यांनी रामटेक क्षेत्राकरिता होऊ घातलेल्या निवडणुकीच्या संबंधाने आदर्श आचारसंहितेचे शिस्तीने पालन करण्यासाठी सतरा मार्चला पत्रकार परिषद घेऊन काटेकोरपणे आदर्श आचारसंहितेचे पालन नागरिकांनी करावे व अपंग मतदारांना घरीच मतदान करण्यासाठी शासकीय टीम काम करीत असल्याची माहिती तहसीलदार राजू रणवीर यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी पत्रकार प्रशांत पाचपोर, संपादक कोमल कुमेरिया, सौरभ ढोरे मदने, रमेशसिंग चव्हाण व कडू उपस्थित होते.
सतरा तारखेमध्ये आम्ही कधी त्यांच्या घरी जाऊ, त्यांच्या घरी जाऊन आम्ही त्याला पोस्टल बॅलेट म्हणजे असं पोस्टाने पाठवणार नाही किंवा त्याच्याकडून आम्ही पोस्टाने काही घेणार नाही. आमचं सगळं साहित्य घेऊन त्याच्या घरी आम्ही जाणार.
मशीन बिशीन सगळं
सगळं मशीन नाही, मशीन नाही, postal ballot,
Postal ballot, postal
postal घेऊन त्याच्याकडून घेणार.
postal ballot, postal ballot आम्ही त्याचे सगळं तयार करू, लिफाफे बिफाफे सगळे तयार करू, आम्ही त्याच्या घरी जाऊ, घरी जाऊ आणि घरी जाऊन मग त्याला आम्ही तिथं देणार, हे पोस्टल बॅलेट देणार, सगळं देणार, तिथंच भरून घेणार आणि त्याला आम्ही एक वोटिंग कंपार्टमेंट त्याच्या घरी तयार करून देणार थोडं, तिथं जाऊन तू मतदान करा, ते पोस्टल बॅलेट आमच्याकडे आणून दे. ही प्रोसिजर राहणार आहे. करायचं नाही पोस्टानं, पोस्टानं करायचं नाही मतदान केंद्रावर तर चालणार नाही. म्हणजे त्याला एकदा आम्ही बारा डी इश्यू केला,
म्हणजे त्या तारखेच्या अगोदरच त्याचं मतदान होईल.
अगोदरच सगळं मतदान होणार आहे, पाच दिवस अगोदर, बारा ते सतरा तारखेमध्ये, बारा ते सतरा तारखेमध्ये त्या सगळ्यांचं मतदान पाच दिवस आम्हाला कंटिन्यू घ्यायचं.
बारा ते पाच, बारा ते सतरा.
त्या कालावधीमध्ये आम्ही त्यांचं मतदान, आम्ही तिथं गेलो, तिथं गेलो आणि त्यांनी मतदान करण्यास इन्कार केला तर आम्ही परत एकदा जाणार आणि त्यांनी परत मतदान नाही केलं तर त्याचा.